जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इतिहासकारांनी बौद्ध धर्माच्या बाबतीत ज्या काही चुकीच्या अफवा आणि माहिती लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत त्याविषयी जाणून घेणार आहोत आणि लोकांपर्यंत खरा इतिहास काय आहे ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून दिसणार आहे. मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्धांचे परमशिष्य म्हणजे भिक्षू आंनद एकदा भिक्षाटन करत असता त्यांना तहान लागली आणि तहानलेल्या अवस्थेत ते एका विहिरीजवळ जाऊन पोहोचले. तिथे एक चंडालिका नावाची युवती होती. तिच्याकडे बुद्धांचे शिष्य आंनद याने पाण्याची मागणी केली. चंडालिका म्हणाली की मी तुम्हाला पाणी देऊ शकत नाही. या गावातील लोक आमच्यापासून लांब राहतात. आम्ही या गावापासून दूर राहतो. लोक आम्हाला नीच समजतात. आपल्यासारख्या सिद्ध पुरुषाने जर माझ्या हातून पाणी घेतले तर हे आपल्यासाठी अपमानजनक होईल, म्हणून मी आपल्याला पाणी देऊ शकत नाही. त्यावरती भिक्षू आंनद यांनी उत्तर दिले की तू कोणत्या कुळातील आहेस, उच्च कुळातील आहेस की नीच कुळातील आहेस याच्याशी मला काहीही देणे घेणे नाही. मला तहान लागलेली आहे, तुझ्याजवळ पाणी आहे आणि ते तू मला दे. भिक्षू आनंदाचे हे उत्तर ऐकून चंडालिका ही भारावून गेली. तिने आनंदला पाणी दिले, परंतु चंडालिका आनंदच्या प्रेमात पडली. तिच्या मनात आनंदाशी विवाह करण्याची इच्छा उत्पन्न झाली. तिने आपल्या आईला याविषयी सांगितले. तिच्या आईने चंडालिकाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की भिक्षू आंनद हा ब्रह्मचारी आहे, तसेच तो तथागत भगवान गौतम बुद्धांचा परमशिष्य आहे, तो तुझ्याशी विवाह करू शकणार नाही. चंडालिकाची आई जादूटोणा करायची. तिने आपल्या आईला सांगितले की तू जादूटोणा करून तुझ्या जादुई शक्तीच्या माध्यमातून आनंदला माझ्यात विवाह करण्यासाठी भाग पाड. मुलीच्या हट्टापोटी चंडालिकाच्या आईने असे करण्याचे ठरवले. ठरल्याप्रमाणे भिक्षू आनंदला तिने भोजनासाठी निमंत्रण दिले. भिक्षू आंनद यांनी ते आमंत्रण स्वीकारले आणि भिक्षू आनंदला त्यांनी त्या दोघींनी एका खोलीमध्ये दाबून ठेवले. तिने त्या दिवशी पूर्ण प्रयत्न केला भिक्षू आनंदला आपल्या ताब्यात घेण्याचा, परंतु भिक्षू आंनद तथागत भगवान गौतम बुद्धांचे परमशिष्य आणि प्रामाणिक भिक्षू असल्यामुळे त्यांनी आपल्या मनाचा संयम तुटू दिला नाही.
ही चंडालिका भिक्षू आनंदच्या प्रेमात पडली होती. तिला कोणत्याही परिस्थितीमध्ये भिक्षू आनंदशी विवाह करायचा होता. भिक्षू आनंद जिथे जिथे जातील त्यांच्या पाठीमागे ही चंडालिका जात असे. तथागत भगवान गौतम बुद्ध लोकांना ज्ञान देत होते, प्रवचन देत होते. त्या ठिकाणी ही चंडालिका आली. भिक्षू आनंद ह्याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत होता. बुद्धांनी हे सर्व बघितले. बुद्धांनी आनंदला बोलावले आणि विचारले, तू असे का पळत आहेस? आनंदने सांगितले की ही चंडालिका माझे मागे लागलेली आहे. बऱ्याचशा दिवसापासून हिने माझा पाठ धरलेला आहे. हिला माझ्याशी विवाह करायचा आहे, म्हणून मी हिच्यापासून दूर जात आहे. तथागत बुद्धांनी चंडालिकाला समोर बोलावले आणि तिला विचारले की तुला आनंदशी विवाह करायचा आहे काय? तर तिने उत्तर दिले की होय, मला आनंदशी विवाह करायचा आहे, माझं त्याच्यावरती प्रेम आहे. तथागत बुद्धांनी आनंदला उभे केले आणि विचारले की तुला आनंदवर प्रेम आहे, मला सांग आनंदच्या कोणत्या अवयवाशी तुला प्रेम आहे, अधिक प्रेम आहे? त्यावरती तिने उत्तर दिले की माझे आनंदच्या कानावरती प्रेम आहे, नाकावरती प्रेम आहे, चेहऱ्यावरती प्रेम आहे, त्यांच्या डोळ्यावरती प्रेम आहे. बुद्धांनी सांगितले की हे जे शरीर आहे ते घाणीचे आगार आहे. कानातून माणसाची घाण येते, डोळ्यातून घाण येते, नाकातून घाण येते, तोंडातून घाण येते. तुझं हे जे प्रेम आहे ते त्या घाणीवरती आहे काय? आपण एखाद्याच्या शरीराला आकर्षित होऊन जे करतो ते प्रेम नव्हे. खरे प्रेम हे यापासूनही वेगळे आहे. तू एक आदर्श महिला आहेस. भिक्षू आनंद हा ब्रह्मचारी आहे, तो माझा शिष्य आहे, त्याच्या मागे लागू नकोस. तुला आनंदपेक्षाही चांगला आणि राजकुमार पती म्हणून मिळेल, म्हणून तू आनंदचा मार्ग सोडून दे. तथागत बुद्धांचे वचन ऐकल्यानंतर चंडालिकाच्या मनामध्ये मन परिवर्तन झाले. तिने तथागत बुद्धांची माफी मागितली आणि एक विनंती केली की तिला भिक्षुणी व्हायचे आहे. बुद्धांनी तिला भिक्षुणी बनवले. तद्वत चंडालिकाच्या आई ही देखील बौद्ध संघामध्ये सामील झाली. मित्रांनो, आता येथे एक गोष्ट नमूद करण्यासारखी आहे की बऱ्याचशा इतिहासकारांनी असे लिहिले आहे की चंडालिका शूद्र जातीची होती, अस्पृश्य होती. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की तथागत बुद्धांच्या काळामध्ये जाती व्यवस्था किंवा अस्पृश्यता अस्तित्वात नव्हती, तर चंडालिका ही अस्पृश्य कसे? चंडालिका त्या कम्युनिटीला बिलॉंग करत होती, त्या कम्युनिटीचे लोक मांसाहार होते, मांसमच्छीचे सेवन करायचे, तद्वत असे काही काम करायचे ज्याला समाज मान्यता नव्हती. आणि म्हणून बुद्धांच्या काळातील काही प्रतिष्ठित लोक या अशा लोकांपासून लांब राहायचे.
त्यांनी त्यांच्यावरती बहिष्कार टाकला होता, ते त्यांचा विटाळ मानायचे असे काहीही नाही, परंतु या लोकांचा पारंपरिक व्यवसाय आणि पारंपरिक धंदा असा काही होता की यामुळे लोक त्यांची घृणा करायचे आणि यांच्यापासून लांब राहायचे. पण बुद्धांच्या काळात बरेचसे जण शाकाहारी होते आणि हे लोक मांसाहारी होते आणि यामुळेच हे लोक यांच्यापासून दूर राहायचे. तद्वत एक चंडाल लोक जातीचे किंवा चंडाल कम्युनिटीचे जे लोक बुद्धांच्या काळामध्ये होते यापैकी बरेचसे जण अंधश्रद्धा, जादूटोणा, चमत्कार अशा प्रकारच्या काही अघोरी कृत्य करत असत आणि यामुळे देखील हे लोक यांच्यापासून लांब राहायचे. त्रिपिटकामध्ये ज्या सुनीत नावाच्या एका व्यक्तीची कथा सांगण्यात आलेली आहे याला अस्पृश्य बोलण्यात येत आहे, परंतु हा देखील अस्पृश्य नव्हता, तर तो त्या गावातील कचरा साफ करायचा काम करायचा, यामुळे लोक त्याच्यापासून लांब राहायचे. काही इतिहासकार असाही दावा करतात की त्रिपिटकामध्ये जे चंडाल लोक होते तेच पुढे जाऊन अस्पृश्य झाले, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, त्रिपिटकामध्ये जे चंडाल लोक असो, शाक्य असो, मौर्य असो, कोली असो, हे सर्वच्या सर्वजण नागवंशी मूल निवासी होते. Buddha देखील नागवंशी होते. हे जे क्षत्रिय म्हणण्यात आलेले आहे, मूळ शब्द क्षत्रिय नसून मूळ हा क्षत्रिय शब्द आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. शेवटी अस्पृश्य कोण झाले? babasaheb ambedkar यांनी त्यांच्या the untouchable या ग्रंथामध्ये अस्पृश्य कोण झाले, अस्पृश्य कोणाला करण्यात आले याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे आणि आम्ही देखील यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. जे लोक प्रामाणिकपणे शेवटपर्यंत बौद्ध धर्माशी एकनिष्ठ राहिले, प्रामाणिक राहिले, त्यांना प्रतिक्रांतीवादी लोकांनी अस्पृश्य आणि आदिवासी बनवले. आणि ज्या लोकांनी मनुस्मृतीची व्यवस्था स्वीकारली, ब्राह्मणवादांची गुलामगिरी स्वीकारली, त्यांना शूद्र म्हणजे आताचे ओबीसी करण्यात आले. हा इतिहास आहे. आणि बाबासाहेबांनी त्यांच्या the counter and counter revolution and the untouchable या ग्रंथामध्ये दिलेला आहे. बुद्धांच्या काळामध्ये जाती व्यवस्था अस्पृश्यता नव्हती. बुद्धांच्या काळामध्ये ज्या लोकांना अस्पृश्य बोलण्यात आलेले आहे ते अस्पृश्य नव्हते, तर ते काही असे काही काम करायचे की त्यामुळे त्या गावातील बुद्धांच्या काळातील काही लोक त्यांची घृणा करायचे, परंतु ते त्यांचा विटाळ मानायचे नाही किंवा जन्मावरून कोणाचा व्यवसाय किंवा कर्म ठरत नसे. बुद्धांच्या काळामध्ये लोक आपल्या आवडीचा धंदा करण्यासाठी त्यांना स्वतंत्र होते, त्यांना आझादी होती. त्रिपिटकामध्ये असे बरेचसे संदर्भ आहेत की बऱ्याचशा राजकुमारांनी दासींशी विवाह केलेले आहेत, एका गरीब मुलीशी विवाह केलेला आहे, एक झोपडपट्टीत राहणारी मुलगी पुढे जाऊन राणी झालेली आहे, असे बरेचसे संदर्भ त्रिपिटकामध्ये आलेले आहेत. म्हणून बुद्धांच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारची उच्च नीचता अस्तित्वात नव्हती, ज्याला आपण जाती व्यवस्था किंवा अस्पृश्यता म्हणतो. तर मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बौद्ध धर्माचा खरा इतिहास याविषयी जाणून घेतले. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर babasaheb ambedkar आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारात सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.